नमस्कार, चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत घरच्या घरी तयार केली जाणारी अगदी दहा रुपयात आणि झटपट म्हणजे दहा मिनिटाच्या आत मार्केटसारखी कसुरी मेथी घरीच कशी बनवायची त्याचा व्हिडिओ शेअर करणार आहे. ना ऊन दाखवायचं आहे ना मायक्रोवेव्हमध्ये त्याला गरम करायचं आहे. अगदी मार्केटमध्ये जशी एकदम सुगंधित अशी कसुरी मेथी मिळते तीच कसुरी मेथी आपण झटपट दहा मिनिटाच्या आत घरच्या घरी तयार करणार आहोत. एकदम सोपी रेसिपी आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या टिप्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण हा व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत टिप्ससहित फॉलो केला आणि अशा पद्धतीने ही रेसिपी फॉलो केली तर तुम्हाला यापुढे कधीच मार्केटमधली जी महागडी कसुरी मेथी असते ती आणण्याची गरज भासणार नाही. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ जर मनापासून आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात अगोदर कसुरी मेथी तयार करण्यासाठी मेथी कुठली घ्यायची आहे ते तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगते, कारण जी मार्केटमध्ये मेथी मिळते कसुरी मेथी, मेथी जी बनवलेली असते सुकवलेली असते ती एकदम छोट्या गोल पानाची जी मेथीची जुडी मिळते त्यापासून तयार केलेली असते. तर आज मला मार्केटमध्ये तशी छोट्या पानांची जी गोल पानांची छोट्या आकाराची म्हणजे आखूड त्याचे जे देठं असतात ते असतात ती मिळाली नाही, म्हणून मी रेग्युलर घेतलेली आहे. कुठलीही घेतली तरी चालेल, पण जर तुम्हाला गोल पानाची छोट्या देठांची जर जुडी मिळाली तर ती घ्या, त्यामध्ये जरा फ्लेवर जास्त असतो. तर बघू शकता अशा पद्धतीने मेथीची जुडी निवडताना अजिबात देठं घ्यायची नाही आहे. शक्य होईल तितके तुम्हाला फक्त आणि फक्त पानं घ्यायचे आणि एकदम कोवळी देठं घ्यायची, कारण जर तुम्ही जास्त जाडसर देठं जर याच्यामध्ये खुडून घेतली तर मग ती व्यवस्थितपणे भाजल्या जात नाहीत, म्हणजे मग कुरकुरीत होणार नाही ती मेथी, थोड्या दिवसानंतर नरम पडेल. त्यामुळे एकदम फक्त पानं पानंच निवडून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि स्वच्छ मेथी धुवून घ्यायची आहे आणि पूर्णपणे कोरडी करून घ्यायची आहे. तर मी ही मेथी रात्रीच निवडून रात्रीच धुवून रात्रभरासाठी फॅनच्या हवेखाली सुती कापडावरती सुकवून घेतलेली आहे. अजिबात पाण्याचा अंश आपल्याला मेथीमध्ये नको आहे, तर मेथी मग आपली व्यवस्थितपणे कोरडी होणार नाही आणि मग लवकरच ती खराब होऊन त्याला बुरशीसुद्धा लागू शकते. त्यानंतर ही मेथी आता मायक्रोवेव्हमध्ये नाही किंवा उन्हामध्ये सुकवायची गरज नाही आहे, अगदी दहा मिनिटात कशी घरीच तयार करायची ते बघूया. तर इथे मी एक मोठा असा फॉईलचा पेपर घेतलेला आहे, ॲल्युमिनियम फॉईल पेपर. याऐवजी तुम्ही बटर पेपरसुद्धा घेऊ शकता. तर फॉईल पेपर जो आहे त्यावरती एकदम पातळ अशी लेअर मेथीची तुम्हाला अशा पद्धतीने पसरवून घ्यायची आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे खूप जास्त जाडसर थर करायचा नाही, नाहीतर मग याला वेळ लागू शकतो किंवा मग मेथी नरमच राहू शकते. तर पातळ अशी लेअर दिल्यानंतर हा जो फॉईल पेपर आहे तो अशा पद्धतीने तुम्हाला एनवलप किंवा एखादं पाकिट असतं आपलं पेपरचं त्या पद्धतीने बंद करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने त्याच्या तीनही ज्या उघड्या बाजू आहेत त्या मी हळूच बंद करत आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे मेथी आपली व्यवस्थितपणे ॲल्युमिनियम फॉईलमध्ये रॅप होते. अगदी कमी वेळात म्हणजे दहा मिनिटातच तुमची मार्केटसारखी कसुरी मेथी तयार होते. तर आता काय करायचं आहे, तिन्ही बाजू आपण व्यवस्थितपणे एनवलपसारख्या बंद करून घेतलेल्या आहे. आता हा लिफाफासारखा तयार इथे दिसत आहे. बऱ्याचदा उन्हामध्ये मेथी सुकवायची सोय नसते, कारण शहरांमध्ये मेथी सुकत ठेवायला भरपूर अशी जागा नसते किंवा मग ऊन नसेल तर ही पद्धत तुम्ही नक्कीच वापरू शकता. तर त्यानंतर लिफाफा तयार झाल्यानंतर गॅसवरती एक लोखंडी तवा ठेवून घेतलेला आहे.
पाच मिनिटांपूर्वीच मी हा गरम करून घेतलेला आहे. तर काय करायचं आहे, लो फ्लेमवरती तवा गरम करून घेतला की हा जो ॲल्युमिनियम फॉईल पेपरचा मेथीचा लिफाफा आहे तो या गरम तव्यावरती ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कुठल्याही कापडाने, नॅपकिनने तुम्हाला हलक्या हाताने याला प्रेस करत अशा पद्धतीने आठ ते दहा मिनिटांसाठी दोन्हीही बाजू याच्या शेकून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने केल्यामुळं काय होतं, जो तवा आहे तो हलकासा गरम आहे आणि ॲल्युमिनियम फॉईल पेपरमध्ये जी मेथी आहे त्यामध्ये हळूहळू त्यातली जी वाफ आहे ती रिलीज होते आणि मेथी आपली इथे कोरडी व्हायला किंवा सुकायला मदत होते. आणि विशेष म्हणजे या पद्धतीमध्ये मेथीचा रंग अजिबात बदलत नाही. मी तुम्हाला नंतर दाखवणारच आहे, कारण जर आपण उन्हामध्ये ही मेथी सुकवली तर काय होतं, मेथी पिवळी पडण्याची जास्त शक्यता असते आणि मार्केटमध्ये जी मेथी मिळते कसुरी मेथी त्याचा रंग हलकासा पिवळसर झालेला असतो. पण आज ही जी मेथी आपण घरगुती पद्धतीने तयार करणार आहोत त्याचा रंग एकदम हिरवागार होतो आणि सगळा सुगंध तुमच्या घरामध्ये पसरतो. अशा पद्धतीने तुम्ही करतानाच तुम्हाला जाणवेल की कसुरी मेथीचा छान असा दरवळ घरामध्ये पसरलेला आहे. कुठल्याही पंजाबी स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल ग्रेव्हीजमध्ये, भाज्यांमध्ये तुम्ही ही जी घरगुती तयार केलेली कसुरी मेथी आहे ती वापरू शकता, कारण आता मेथीचा सीझन सुरू आहे. तर अशा पद्धतीने मेथी एकदा जर बनवून ठेवली तर वर्षभरासाठी तुम्ही याला हवाबंद डब्यामध्ये अगदी फ्रीजशिवायसुद्धा स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. तर बघू शकता साईडनी जो लिफाफा आपण बंद करून घेतला आहे तिथनं वाफ निघते आहे, म्हणजे मेथी आपली आतमध्ये छान कोरडी होती आहे, ड्राय होती आहे. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने तुम्हाला पाच ते सहा मिनटं एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने पाच ते सहा मिनटं असे टोटल दहा मिनटासाठी हा जो लिफाफा आहे तो शेकून घ्यायचा आहे. दहा ते बारा मिनटातच आपली जी कसुरी मेथी आहे ती तयार होते. फक्त हे शेकत असताना एक गोष्टीची काळजी घ्यायची, ती म्हणजे गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर मग मेथी आतमध्ये करपू शकते किंवा मग त्याचा रंग बदलू शकतो. लो फ्लेमवरतीच हे सगळं काम करून घ्यायचं आहे. आणि जर तुमच्याकडे ऊन असेल तर मग उन्हामध्ये सुकवली मेथी दोन ते तीन दिवस, किंवा मग जर तुम्हाला रंग बदलू द्यायचा नसेल तर तीन ते चार दिवसासाठी सावलीतच मेथी वाळवून घ्यायची पेपरवरती, तर त्याचा रंग बदलत नाही. आणि जर तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर मग तुम्ही एकशे ऐंशी डिग्रीला पाच ते सात मिनटं एका बाजूला आणि अजून थोडीशी पलटवून पाच ते सात मिनटं जर एकशे ऐंशी डिग्रीला जर ओ टी जी ओव्हनला जर ही मेथी ड्राय करून घेतली तरीही तुम्ही अशा पद्धतीने ही मेथी जी आहे ती स्टोअर करू शकता. पण बऱ्याच जणांकडे मायक्रोवेव्हची सोय नसते, तर ही आजची जी मेथड आहे ती तुम्ही नक्कीच वापरून मेथी तयार करू शकता. तर दहा ते बारा मिनटानंतर हा जो लिफाफा आहे पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतर आपण उघडतोय, बघू शकता ओपन करून घेतलेला आहे. आता छान कोरडी मस्त ड्राय इथे ही मेथी तयार झालेली आहे. तर एकदम कुरकुरीत मेथी तयार होते आणि याचा रंगसुद्धा अजिबात बदललेला नाही आहे. तुम्हाला याचा आवाजसुद्धा मी दाखवणार आहे. तर आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत आवाज येतोय, म्हणजे छान आपली मेथी इथे ड्राय आउट झालेली आहे आणि एकदम मार्केटसारखी मेथी आपली घरीच तयार होते. आणि हे करतानाच तुम्हाला जाणवेल की घरामध्ये छान कसुरी मेथीचा सुगंध पसरलेला आहे. बघू शकता अशा पद्धतीने ही जी कसुरी मेथी आहे उन्हात न वाळवता किंवा मग मायक्रोवेव्ह न वापरता आपण तयार केलेली आहे. तर अशा पद्धतीने जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा तुम्ही तयार करू शकता. मी आज एकदम तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त कमी क्वांटिटीमध्ये तयार केलेली आहे आणि छान मार्केटसारखीच ही मेथी तयार होते. एक ते दोन वर्षासाठी तुम्ही याला स्टोअर करू शकता. आता ही जी आपण घरगुती मेथी तयार केलेली आहे ती आणि मार्केटची जी मेथी आहे त्याचा डिफरन्स तुम्हाला दाखवते. तर या बरणीमध्ये बघू शकता तुम्ही, हातामध्ये माझ्या विकतची बाहेरची कसुरी मेथी आहे आणि हातावरती माझी जी आत्ता आपण तयार केली आहे ती मेथी आहे. तर दोन्हीच्या रंगामध्ये बघू शकता किती जास्त फरक आहे. एकदम हिरवीगार आपली ही आजची घरची तयार झालेली कसुरी मेथी आहे आणि मार्केटची थोडीशी पिवळसर असते. तर तुम्हीसुद्धा आता मेथीचा सीझन सुरू आहे तर अशा पद्धतीने घरीच कसुरी मेथी बनवून ठेवा. वर्ष दोन वर्ष तुम्ही ही कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकता. पंजाबी ज्या ग्रेव्हीज असतात किंवा हॉटेल स्टाईल ग्रेव्हीज किंवा भाज्या आपण ज्या बनवतो त्यामध्ये ही कसुरी मेथी घातल्यामुळे त्याचा फ्लेवर अजून जास्त छान होतो. हलकीशी गरम करायची आणि नंतर कुस्करून भाजीवरती घालायची. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, सगळ्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा पद्धतीने कसुरी मेथीसुद्धा नक्की बनवून बघा. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.